नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, हनुमान जन्मोत्सवापासून जर तुम्ही एक खास सेवा सुरू केली ना, तर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. संकट दूर होतील, कार्यसिद्धी मिळेल आणि परमेश्वराची कृपा तुमच्यावर सतत राहील. कोणती आहे ती सेवा आणि ती कशी करायची, चला जाणून घेऊया. कर्ज असो, मनोकामना असो किंवा संकट असो, ही सेवा म्हणजे भगवान बजरंगबलींची मर्जी मिळण्याचा सोपा मार्ग आहे. ही सेवा कशी करायची, तर फक्त अकरा मंगळवार तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि मनापासून श्रद्धेने ही हिची सुरुवात करायची आहे. हनुमान जन्मोत्सवापासून पुढे अकरा मंगळवार ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. तर सेवा कशी करायची त्याची अगदी सोपी पद्धत बघूया. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ पांढरी आणि भगव्या रंगाची कपडे परिधान करायची. घरातच देवघरात किंवा हनुमानजींच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसा किमान पाच वेळा किंवा अकरा वेळा म्हणावी. बजरंगबलींना गुळचणे, लाल फुलं, सिंदूर आणि तिळाचं तेल अर्पण करावं. हनुमान चालिसा म्हणताना मात्र एक समोर दिवा लावावा. त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला पाणी प्यायला द्यावं. त्यामध्ये तुम्ही गूळ चणे किंवा अन्नदान किंवा लस्सी तुम्ही देऊ शकता. ही सेवा म्हणजे बजरंगबलीच्या नावाचं दानच. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा वेळ असेल तर तुम्ही हनुमान चालिसा एकदा तरी नक्की म्हणावी. ही साधी सोपी सेवा आहे. मात्र ही सर्व कामं सलग अकरा मंगळवार तरी करायची आहे आणि पहिला मंगळवार हा हनुमान जन्मोत्सवापासून सुरू करायचा आहे. आता ही सेवा केल्यानं फळ काय मिळतं? हे उपाय अगदी साधे सोपे वाटतात, पण याचं फळ मात्र मोठं आहे. ज्याच्यावर कोर्ट कचेरीचं संकट आहे, कर्ज डोक्यावर आहे, व्यवसायात अडथळे येत आहेत, नोकरी लागत नाहीये, लग्न जमत नाहीये, तब्येतीचे प्रॉब्लेम सतावत आहे, आर्थिक अडचणी भासते, त्यांच्यासाठी ही सेवा चमत्कारिक ठरू शकते. होय, आता या सेवेचा प्रभाव म्हणून आपल्याला काय मिळतं, तर सर्वात आधी बजरंगबलीचं संरक्षण आपल्याला मिळतं. नकारात्मक शक्तींचा नाश होतो, मनोकामना पूर्ण होतात, पैशाचं संकट दूर होतं, मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढतो, कर्जातून सुटका होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संकट आपोआप दूर होतात. तर ही साधी सोपी सेवा आहे जी हनुमान जन्मोत्सवापासून अकरा मंगळवार तरी आवर्जून करावी, ज्याचे चमत्कारिक लाभ तुम्हाला नक्कीच होतील. मात्र श्रद्धा हवी, सातत्य हवं आणि आपला विश्वास हवा, जे आपण जाणतोच. इच्छापूर्तीसाठी याचा उपयोग कधी आणि कसा करायचा याबद्दलही आपण जाणून घेऊया. पवनसूत हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त.
ते चिरंजीवी आहेत. एवढंच नाही, ज्या रामभक्तावर जे संकट येईल त्या संकटांचा नि त्या संकटांचं निवारण करण्यासाठी ते स्वतः धावून येतील, हे त्यांनी श्रीरामांना वचन दिलंय. यासाठी संत तुलसीदासांनी हनुमान चालिसेचं स्तोत्र लिहिलंय, जेणेकरून आपल्याला कोणत्याही संकटांचा सामना करावा लागू नये. करावा लागला तर हनुमान उपासना कामी येऊन त्या संकटांचं निवारण होईल. हा त्या स्तोत्र रचनेमागचा हेतू आहे. आता हनुमान चालिसा ही सगळ्यांकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे हवा त तसा आपण त्याचा फायदा घेत नाही. हनुमान चालिसा ही केवळ मारुती रायाची उपासना नाही, तर हे इच्छापूर्ती स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणायचा विचार करत असाल तर त्यासाठी तुम्ही पुन पुढील नियमांचे मात्र पालन करायला हवं. आता जर तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची आहे तर तुम्ही हनुमान चालिसाचा चालिसा पठणाचा संकल्प अकरा मंगळवारसाठी घेऊ शकता. हा उप उपक्रम तुम्ही मंगळवारपासून सुरू करावा. आपली इच्छा मनोमन हनुमंताला सांगावी. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. त्यामुळे स्वउत्कर्षाच्या हेतूनं इच्छा प्रकट करावी. ही सेवा ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्ममुहूर्तावर पहाटे पार पाडायची असते. म्हणून पहाटे चार ते सहा दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. हनुमानाची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फूल व्हावी आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. शांत चित्तानं हनुमान चालिसा तो स्तोत्राला सुरुवात करावी. इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग अकरा दिवस अकरा वेळा म्हणावे. स्तोत्र म्हणताना तुलसीदासऐवजी स्वतःचं नाव घ्यावं. अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावं, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिलाय. मात्र लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करावा. ते दुःख चिरंतन टिकणारं आहे. तसेच दुसऱ्यांचे दुसऱ्यांचे वाईट चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असं वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपलं व्यक्तिमत्व कसं सुधारेल यासाठी प्रयत्न करा. ही उपासना मन मनोभावे केली असता निश्चितच स्वरूपात लाभ होतो, असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. धन्यवाद.